व्हिडिओला आता मी सुरू करतोय. हे आहे शौर्याचे soft toys, elephant, monkey, puppy. आणि हे आजच आम्ही तुळस आणि हे बाकीचे प्लांट्स लावलेत. हे कोरफड आहे इथे, हे आम्ही विंडोमध्ये लावलं आहे छान असं. थोडंसं पाणी स्प्रे करतो, फ्रेश राहतील. आताच लावलेत, छान दिसत आहेत. पाऊस पण बाहेर सुरू आहे. हा आहे शौर्याचा फेवरेट सॉफ्ट टॉय टायगर. हा गिटार काय तो वाजवत नाही, बस त्याच्यासाठी आणलाय. मोठा कधी होईल आणि गिटार कधी वाजवेल याची वाट बघतोय मी. ॲक्च्युली आम्ही सगळेच, शौर्याची आईसुद्धा. खूप सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे एकदम. फक्त तोंड थोडंसं हार्ड आहे. हे नवीनच घेतलं आहे आम्ही, डार्ट गेम माझ्यासाठी. ही रीना आहे, पूर्ण पसारा करून ठेवला यार घरी. हे मॅकडॉनाल्ड्सचं आहे शोपीस. लाईट मस्त पेटते याची, बघू शकता तुम्ही, एक नंबर दिसतोय. मिनिएचर, सुपर्ब क्वालिटी याची. हा मी आणि शौर्य. फ्रेम खूप छान आहे ना. हा शौर्य. हे सगळं आमचा पसारा इथे पडला आहे. हे माझं पझल गेम आहे, डायनोसर पझल्स आहे ते. आणि हे मला केलॉस चॉकसमध्ये भेटलेलं फ्री गेम टाईप काहीतरी आहे, मला अजून काही कळलं नाही. आणि ह्याच्यात मी किंडर जॉय पण ठेवलेत. हे पोकेमॉन टॉयज, ॲक्शन फिगर. इथे एक छोटासा पोकेमॉन इथे पडला आहे, <laughs> जिगली पफ आहे तिचं नाव. हे रीना आणि माझा फ्रेम आहे, फोटो फ्रेम. इथे छोटा भीम राजू पण आहे. आणि इथे आपलं शिनचॅन आहे मोठ्या फिगरमध्ये, आणि नोबिता पण आहे, झोपलाय नोबिता, आराम करतोय. आणि बाकीचे किंडर जॉयचे छोटे छोटे टॉय आहेत. हे कार्स कलेक्शन आहे छोटं, फेवरेट कार्स. ह्याचे बोनेट वगैरे ओपन होतं, बोनेट, डोर्स.
ही खूप फेवरेट आहे माझी, मक्वीन. आणि पोलीसची कार आहे. हे लाईटनिंग आणि आवाज येतो यातनं. शौर्यालाही खूप आवडते. शौर्य नुसतं आपटत असतो त्या गाडीला. <laughs> धूळ खूप बसली आहे ॲक्च्युली, डस्टिंग केलं पाहिजे. आता आम्ही तेच करतोय, डस्टिंग वगैरे. ह्या पण एकदम छोट्या टॉयज आहेत कार्समधल्या, ह्यांच्यावर पण खूप सारी धूळ बसली आहे. इथे धूळ खूप बसते, हे सगळं क्लिअर केलं पाहिजे, डस्टिंग केलं पाहिजे प्रॉपर. हा आहे शौर्याचा ट्रक. ह्याचे खेळणी खूप झाले आहेत, पण खेळत तर काय ना, फक्त आपटत उपटत असतो. ओ हो हो, हे माझं फेवरेट आहे. शौर्याचं काय करणार नाही, माझंच फेवरेट आहे. ट्रान्सफॉर्मर बंबलबी ह्याचं नाव आहे, मला फेवरेट आहे एकदम. ह्याची प्राईस पण खूप जास्त होते. आणि ही आहे कार रिमोट कंट्रोल, खूप छान दिसते यार. हे नॉर्मल आहे, 50वाली. हा पांडा आहे, लाईटनिंग आहे. फक्त हात थोडासा त्याच्या डोक्यावर मारायचा, लाईट चेंज होत राहतात. शिनचॅन खूप क्यूट दिसतोय ना, आणि नोबिता पण. थोडं डस्टिंग केलं पाहिजे, त्याच्या डोक्यावर पण धूळ बसली आहे. हा तर नुसता झोपाच काढत असतो दिवसभर. हो हो, हा फेवरेट आहे शौर्याचा, जोकर. मस्त लाईटनिंग आणि आवाज पण येतो याच्यात, पुढे पुढे चालत राहतो. आणि ही नवीन आहे याची मॉन्स्टर ट्रकवाले रिमोट कंट्रोल, एकदम बेस्ट आहे. टायर पण एकदम सॉफ्ट आहेत त्याचे, बाउन्सी एकदम, चार्जिंगवाली आहे ही, स्प्रिंग एकदम मॉन्स्टर ट्रक. आता याचेच प्रोग्राम सुरू आहे टीव्हीवर. आणि हे याचे अजून सॉफ्ट आहे जे टीव्हीवर लटकलेले आहेत. पांडा आहे, लायन आहे, मंकी आहे, एक छोटासा बेबी आहे. ह्यांच्यावर पण डस्टिंग केली पाहिजे. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.